Good morning everyone, कसे आहात मंडळी? I hope so सगळे छान असाल. आणि माझ्या गुलाबाला असे छान छान गुलाब येते आहेत आणि भारी वाटते गुलाबांच्याकडे बघून सकाळी सकाळी. आणि ही किचनची माझी बाल्कनी आहे ती पूर्ण अशी कुंड्याने भरलेली आहे. जास्त बाकी कुठं फुलं वगैरे नाही लावलेली मी, कुठे कुंड्या वगैरे जास्त ठेवलेल्या नाही आहेत. ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आमचा आणि सकाळचे आता दहा वाजलेले आणि मी भाजी आणायला गेले, अजिबात भाजी नव्हती घरात, कांदे पण संपलेले. पण भाजी काय घ्यायची हा मोठा प्रश्न पडलेला माझ्यासमोर. तर आज आहे संडे, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी वेगळं करावं. आधी कांदे ओतून ठेवले. कांदे पण खूप महाग झालेले आहेत, तसं तर साठ रुपये किलो आहेत चांगले कांदे. पण हे कांदे की नाही मला एक टेम्पोवाला वाटेत दिसला येताना, त्यांच्याकडनं आणलेले आहेत मी काहीतरी पन्नास रुपयाला दीड किलो. छोटे छोटे आहेत पण म्हटलं घेऊया, छोटे छोटे असे पण लागतात. आजकाल आमच्या दोघांचा स्वयंपाक असतो त्यामुळं काही जास्त स्वयंपाकाचं लागत नाही. कांदा पण खूप मोठा असा लागत नाही आणि नेहमी असंही मी मीडियम साईजचेच कांदे आणते. तर भाजीवाल्याकडे गेले तर भाज्या उद्या सोमवार आहे, मग मार्केट लागतं भाजीचं, तर म्हटलं उद्या घ्याव्या भाज्या, आज आजच्यापुरती काहीतरी एखादी भाजी घ्यावी. तर खूप दिवस झाले mushroom chi bhaji केलेली नाही आहे. मशरूम तिथे दिसले आणि चांगले फ्रेश मशरूम होते, खूप मोठे मोठे असे मशरूम होते आणि स्वच्छ होते अगदी. काही काही मशरूम्सना कसं खूप माती लागलेली असते, तसे मशरूम नव्हते, चांगले होते एकदम व्हाईट असे. म्हटलं स्वच्छ धुवून घ्यावे. आज mushroom chi bhaji तुमच्याशी शेअर करणार आहे मी कशी करते. साधी सिंपल अशीच करायची. मशरूमची भाजीमध्ये खूप काही असं मसाला वगैरे करायला जायचं नाही, त्यामुळे मशरूमची ओरिजिनल टेस्ट सगळी हरवून जाते. तर मी तुम्हाला पुढे शेअर करणारच आहे. तर मी आधी की नाही तुम्ही बघू शकता आधी मशरूम कसे आहेत, अगदी पांढरे शुभ्र आणि छान स्वच्छ होते आणि जास्त काही घाण नाही. मी आधी पाण्यामध्ये थोडा वेळ टाकून ठेवले आणि मग त्याचं सगळं स्वच्छ धुवून घेतले. एक दोन पाण्याने स्वच्छ धुतले ना तर त्याच्यावरती थोडीशीच माती लागलेली असते. हे काय नैसर्गिक मशरूम नाही आहे जे आपल्याला जंगलात शेतात वगैरे मिळतात, हे तर मशरूम आर्टिफिशियल आहेत, त्यामुळे तुम्ही एवढे काही त्याला जास्त घाण लागलेली नसते, माती वगैरे नसते. जे आपल्याला शेतामध्ये वगैरे श्रावणात वगैरे वगैरे गावाकडे बघा, खूप आमच्या गावाकडे मशरूम्स वगैरे मिळतात, पण ते तेव्हा श्रावणात असते की त्या महिन्यामधनं पावसाळ्यात वगैरे. आता तर सगळे आता आर्टिफिशियल मिळतात आपल्याला, तर तरी पण चालते. आणि शुगरसाठी पण ही भाजी चांगली आहे, खूप भाजी खाऊ शकतो ही आपण, कारण शुगर मग आपली वाढत नाही त्याच्यामुळे. आणि मी आजकाल माझा आम्ही दोघंच आहोत तर मी जास्तीत जास्त मलाही भाजी खाता येईल आणि ह्यांनाही खाता येईल अशा प्रकारच्याच भाज्या बनवते. म्हणजे बटाटा म्हणजे काप्स असलेल्या भाज्या खूप कमी बनवते आजकाल मी, त्यामुळं फळभाज्या जास्त आणायच्या कमी केलेल्या आहेत. म्हणजे मी पालेभाज्या जास्त आणते. आता हिवाळा आहे, भरपूर पालेभाज्या मिळतात बाजारात. उद्या जाईल तर खूप साऱ्या पालेभाज्या घेऊन येईल म्हटलं आजच्या दिवशी. चला म्हणजे तर mushroom chi bhaji मी तुम्हाला कशी करते ते दाखवते. तर छान असे मशरूम कट करून घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट टाकलेलं आहे. ह्याला मॅरिनेशन करून ठेवायचं. मशरूमला बघा कधी पण थोडंसं असं मॅरिनेट करून ठेवलं ना तर त्याला असं पाणी पण सुटतं, नंतर शिजवताना आपल्याला पाणी पण टाकायला लागत नाही आणि खूप छान टेस्टी होते. तर मी डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे आज. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता.
तर मी काय काय घेतलेलं आहे, कांदा घेतला आहे, लसूण घेतले, एक टोमॅटो घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि लसूण पण खूप महाग आहे मंडळी. लसूण किती दिवसापासून, जवळजवळ एक दीड वर्ष झालं बघा, लसूण कुठंच म्हणजे स्वस्त होत नाही आहे. लसूण आज जसं दिवस जातील तसे तसे महाग महाग होत चाललेला आहे. मधल्या काळात थोडंसं स्वस्त झालेला, पण सगळीकडे तोच रेट आहे मश लसूणचा. तर आता मी कांदा भाजून घेणार आहे आणि त्याच्यातच डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे. मी लसूण आणि कांदा आधी टाकलेला, पण की नाही हे खोबरं जे असतं ना, जे आपण आणतो डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे जे किसलेलं खोबरं मिळतं ना, त्याच्यामध्ये तसं काही विशेष अशी चव नसते, म्हणजे जास्त त्यातलं तेल सगळं काढून घेतलेलं असते. पण मी वापरते कधीतरी, म्हणजे असं काही होत नाही, म्हणजे खोबरं समजा नसलं आपल्याकडं आणि हे किसलेले मिळते, पण टेस्ट चांगली येते बरं का, असं काही नाही की खूपच खराब असते. आणि मी हे डीमार्टमधून आणते आणि चांगलं आहे मी जे आणलेलं होतं ते डेसिकेटेड कोकोनट. डीमार्टमध्ये पण दोन प्रकारचे होते, पण मी त्यातलं थोडंसं जे मोठं होतं ना ते आणलेलं. आणि हे लगेच भाजलं जाते, ह्याला काही जास्त गॅस लागत नाही, त्यामुळे सगळ्यात शेवटी टाकायचं, जास्त काही हे करायचं नाही. आता mushroom chi bhaji करण्यासाठी मी घेतलेले आहे तिकडं खडे मसाले, तेल घातलेलं आहे. खडे मसाल्यामध्ये अगदीच काही नाही, अगदी एक दालचिनी, लवंग आणि एक इलायची घेतलेली आहे, अख्खी इलायची. आणि आता मी ह्याच्यामध्ये घालते आहे जिरं. फोडणीला असं विशेष काहीच नाही, जे आपण रेग्युलर मसाले घालतो तसंच, फक्त कधी कधी की नाही भाज्या आपण करण्यावरती डिपेंड असतात, आपण कशा त्या करतो किंवा फोडणी वगैरे कशी घालतो त्याच्यावरती सगळं जास्त डिपेंड असते. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे मी आणि जो मसाला आपण भाजून घेतलेला ना तो मिक्सरला व्यवस्थित आता मी बारीक करून घेतला आहे आणि तो मसाला घालणार आहे. मसाला ॲक्च्युली चांगला शिजवून घ्यायचा, त्यामुळंच आपली टेस्ट जी आहे ना ती चांगली होते. आणि नेहमी गरम पाणी वापरायचं कुठला पण पदार्थ करताना. आणि अगदी थोडंसं पाणी घालून मी हा मसाला शिजवून घेणार आहे. मिक्सरला मी जेव्हा तो ग्राइंड केला तर अगदीच जरासं पाणी घातलेलं, जास्त पाणी घातलं की मसाला आपल्याला की जास्त वेळ शिजवायला लागतो, त्याचे छिटे पण उडतात, त्यामुळे तो कमीत कमी पाण्यामध्ये मसाला वाटून घ्यायचा. तर याच्यामध्ये की नाही त्या मसाल्यामध्ये तुम्ही काजूगर पण घालू शकता, तुम्हाला थोडीशी क्रीमी अशी टेस्ट हवी असेल ना मशरूमच्या मसाल्याची तर तुम्ही काजू पण घालू शकता आणि ते ग्राइंड करू शकता. पण मी काजू काय घातलेले नाही आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, काश्मीरी मिरची पावडर आणि हळद घातलेले आहे, थोडासा गरम मसाला आणि धने जिरे पावडर एवढंच घातलेलं आहे. आणि थोडासा आमचा जो कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे तो पण घातला आहे, कारण मी याच्यामध्ये एक मिरची घालायचं विसरले, त्यामुळे थोडासा जास्त घातला आहे कांदा लसूण मसाला. मी एक चमचा भरून घातला आहे, भाजी काही जास्त नाही आहे. मग खूप दिवसांनी अशी पण mushroom chi bhaji करायला लागले मी, आणि आम्ही दोघंच आहोत तर दोनशे ग्रॅम मशरूम आम्हा दोघांसाठी खूप होतात. मसाला चांगलं की नाही झाकून एक पाच मिनटं बारीक गॅसवरती व्यवस्थित तेल सुटलं ना की मग त्याच्यामध्ये आपण हे मशरूम के घालून घ्यायचं. लक्षात ठेवायचं की मशरूम जेव्हा आपण मॅरिनेट करायला ठेवलं तर त्याच्यामध्ये तिखट आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं बेतानं मीठ टाकायचं आणि तिखट पण थोडंसं बेतानंच टाकायचं. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी मी अजिबात घालत नाही मशरूमच्या भाजीमध्ये. तुम्हाला थोडी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही नंतर घालू शकता, पण ताटावरती पाणी ठेवून असं ही व्यवस्थित आता शिजवून घेणार आहोत. आणि इकडं mushroom chi bhaji शिजते, तर आज काय करावं म्हटलं त्याच्याबरोबर भाकरी काही मशरूमच्या भाजीबरोबर तेवढी काही खास लागत नाही, तर यांना बोलले मी चपात्या करते आज.
तर मंडळी इकडे झालेली आहे mushroom chi bhaji आणि आता मी चपात्या करणार. तुम्हाला दाखवते बघा कितीच्या त्या पाणी न घालता पण अगदी थोडं शेवटी मी घातलेलं आहे, थोडंसं असं ग्रेव्ही असावी म्हणून. आणि इतकी छान भाजी झाली होती ना, तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. आणि करून बघा आणि नक्की मला कमेंट करा. थोडीशी क्रीमी टेस्ट हवी असेल तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही थोडीशी दुधावरची साय पण घालू शकता, पण मी तसं काहीच घातलेलं नाही आहे. एकदम साधी सिंपल मशरूमचीच भाजी चांगली लागते, कारण मशरूमची मग ओरिजिनल टेस्ट येते त्याच्यामुळं. आणि अजून तुम्ही कोणत्या प्रकारे mushroom chi bhaji करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे काही कुणाची पद्धत वेगळी असेल काय असेल तर नक्की सांगा, त्या पद्धतीने पण मी एकदा ट्राय करेल. जसं साबुदाण्याची खिचडी मी की नाही बटाटा फ्राय करून बनवायची, तर एका ताईने मला बटाटे उकडून ते मिक्स करून शेंगदाण्याचा कूट एकत्र मिक्स करून आणि मग नंतर फोडणी घालायचं असं सांगितलं होतं. त्या पद्धतीने मग मी कधी कधी करते, चांगली लागते. तसंच mushroom chi bhaji पण तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता त्या पद्धतीने एकदा सांगा, म्हणजे मी नक्की त्या पद्धतीने एकदा ट्राय करेल. आणि आता चपात्या बनवते आहे. चपातीचं पीठ इतकं छान होतं ना हे, काय माहिती खूपच छान होतं चपात्याचं पीठ. आणि आणि मी जरा पातळच मळते बरं का पीठ, म्हणजे एवढं काय घट्ट पीठ असं मळत नाही. चपातीचं थोडंसं पातळ असं पीठ ठेवलं ना तर चपाती अगदी मऊसूत होते. आणि चपात्या करायला मी लग्नानंतर शिकलेले आहे चपात्या. असं तर लग्न होऊन खूप वर्ष झाली आता, एवढी वर्षे आता <laughs> चपात्या वगैरे सगळं यायला लागले व्यवस्थित. भाकरी व्यवस्थित यायच्या मला, पण चपात्या आधी आमच्या गावी काही चपात्या कोणी खातच नाही, त्यामुळे चपात्या करायचा प्रश्नच येत नाही. पण लग्नानंतर मी चपात्या शिकले आणि खूप चांगल्या चपात्या जमतात मला, असं काही नाही. आता कसं एवढ्या वर्षात आता चपात्या आपण खातो तर मग त्या जमायला लागले. चपात्या असं तर करणं इतकं काही अवघड नाही, थोडं भाकरीच करणं अवघड असते. आजकालच्या मुलींना भाकरी जास्त जमत नाही, चपाती काय लाटून छोटे मोठे वाकडी तिकडी पण करू शकतात ते, आपण भाकरी थापणं लाटून तर भाकरी करता येतात, पण चपाती भाकरी जी लाट थापून असते ना त्याची टेस्ट वेगळी असते आणि थापून करणं पण जरा आजकाल सगळ्यांना अवघड जातं. तसं तर आजचा vlog करायचा माझा काही मूड नव्हता, पण आता काय माहिती मला असं की नाही व्लॉगिंगमध्ये हेच येईना झालं आहे, इंटरेस्टच येईना झाला आहे. पण की नाही आपलं काम आहे म्हटलं चला करत राहावं, काय होईल ते होईल. असं तर तब्येत पण आज तशी माझी जरा बघा डाऊनच दिसायला लागली, कारण की काय माहिती मला असं थोडंसं शुगरच्या पेशंटना माहिती आहे, ज्यांना शुगर आहे त्यांना ते समजू शकतात. कधीतरी आपली शुगर लो होते, कधीतरी हाय होते, त्याच्यामुळं की नाही थोडंसं आपल्याला असा विकनेस येतो, काहीच करू वाटत नाही, खूप असा म्हणजे असा काय म्हणतात त्याला भूक पण लागत नाही कधी कधी मला. तर एकेकांना भूक लागते शुगरमध्ये, पण मला भूक खूप कमी लागते, त्याच्यामुळं की नाही मला असं कधी कधी काय सुधरत नाही. तर आज तुम्ही बघा एवढं सांग छान स्वयंपाक केलेला, भाजी पण खूप छान झालेली, पण मी अजिबात जेवले नाही, फक्त ह्यांना स्वयं देणार आहे, कारण मला भूकच नव्हती. तब्येत तर तशी आज माझी दिवसभर डाऊनच वाटत होती, सकाळपासूनच मला थोडं डाऊन वाटत होतं, त्यामुळं मी थोडंसं सकाळी रेस्ट केली आणि म्हटलं असंच बसून राहिले तर काय होणार नाही, म्हणून मग खास भाजी आणायसाठी गेले, कारण वॉकिंग पण होईल त्या निमित्तानं. आणि भाजी बघू शकताय किती सुंदर कलर पण आलेला आहे. आणि तुम्हाला चपाती दाखवते बरं का मी, किती सॉफ्ट झालेली आहे, खूपच छान छान चपात्या झालेल्या.
तर साहेबांना इकडं आमच्या मी <laughs> ते बसलेले बनींवरती आणि मी इकडं कॅमेरा लावला. त्यांनी बघितला कॅमेरा लावलेला आणि बोलले, अगं मी ह्याच्यावरती आहे, बनींवरती. अहो म्हटलं असू दे, घरातच आहे आपण. पण आमचे साहेब कुठले ऐकतील, त्यांना आवडत नाही असं. मग बोलले की नाही, मी चेंज करून येतो, तू कॅमेरा लावलायस. मग ते चेंज करून आले <laughs> आणि आता जेवतायत. चला मंडळी, हा व्हिडिओ इथंच एंड करते. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.